नमस्कार, आज मी तुम्हाला चकली करून दाखवणार आहे. काय होतंय, उन्हाळ्याचे दिवस आहे, जात नाही, त्यामुळं काहीतरी आपलं वेगळं म्हणून मुलांसाठी आपले खायला दुपारची चकली काहीतरी वेगळं असं म्हणून हे आपलं चकली करून करणार आहे. तर हे तांदूळ घेतलेत, हे दोन ग्लास, हे बघू शकता, ह्या ग्लासनं तांदूळ घेतलेत मी, ह्या ग्लासनं हे दोन ग्लास तांदूळ आहेत. आणि ह्याच ग्लासनं हा एक ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली, ही ही हरभऱ्याची डाळ. आणि हे एक एक वाटी, मग हे सगळं हे एक वाटी पोहे, साबुदाणा, हे थोडीशी उडदाची डाळ टाकली आहे, हे गहू आहेत थोडेसे, एक एक असं पसा घ्यायचे, गहू एक पसा, हे वाटी एक पसा, आणि हे धने जिरे आहेत आणि हे साबुदाणा. हे चकलीचं साहित्य आपण घेतले. आता मी हे आपल्या गिरणीवर दळणार आहे. हे साहित्य असं घेतलंय, तर आता मी हे सगळं भाजून घेतलंय. आता ह्याला मिक्स करून गिरणीवर दळून घेते आपल्या. हे बघा आता, हे बघा आता आपलं गिरणीतनं दळून घेते. आपली गिरण गिरणीतनं आटा चक्कीवर आपली. आता हे लागणारं साहित्य मीठ, हळद, हिंग, जिरे, तीळ, लसूण, ओवा, लाल तिखट हे चकली करण्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. एक किलोचं पीठ आहे, त्याच्यासाठी हे चार चार चमचे तेल घेतले गरम करून. आता मी ह्या पिठात घालून घेते. आता हे पिठात आपण तेल सगळं व्यवस्थित लावून घेतलंय पिठाला. हे बघू शकता, असं असा मुटका झाला ना की सगळीकडे तेल लागलं म्हणायचं पिठाला. छान असं पीठला तेल लागलंय, बघू शकता.
आता मी ह्याच्यात साहित्य टाकते. एक चमचा हळद टाकली, लाल तिखट, तीन चमचे ओवा. ओवा जरा आपण हातावर चोळून टाकणार आहोत, एक चमचा. हे असा टाकायचा ओवा. हे मीठ चार चमचे, चार पाच चमचे. हा हिंग आहे, थोडासा हिंग टाकूया, अर्धा चमचा. पेस्ट केलेली लसूण आणि जिऱ्याची, आणि हे तीळ. आता हे एकत्र करून घ्यायचं सगळं. हे बघा, आता हे पाणी मी उकळून घेतले, उकळले उकळून घेतले. आता हे पाणी ह्याच्यात घालणार आहे आणि हे पीठ असं ठेवणार आहे, म्हणजे ते पीठ फुलणार चांगलं. लागल तसं पाणी घालायचंय. खमंगच वास सुटलाय. थोडं थोडं घेऊन मी परातीत मळून याची चकली करणार आहे. असं थोडं थोडं घेऊन मळायचं, म्हणजे एकदम मळलं की त्याला ते इरी गेल्यासारखं होतं, त्यामुळं ते थोडं थोडं घेऊन असं मळायचं. हे आता शेवग्यात भरायचं.
मस्तच असं त्याला काटे आले ती बघू शकता. कलर पण छान आलाय. तेल गरम झाले आता चांगलंच. मध्यम गॅसवर ठेवूया. चार चार आपलं तळून घ्यायच्या. दिसतंय का ग? काढू का? झालंच आहे आपलं हे, आता काढून घेते. मोठी कढई असले की पाच सहा तरी बसते ते एका वेळेस. अशा कलर बघू शकता किती चांगला आलाय आपल्या चकल्या. ही बघा आता आपली तयारच झालेली आहे चकली, बघू शकता. एका किलोची आहे, एक किलो तांदूळ, बाकीचं साहित्य. ही आपली चकली तयारच झाली आहे. आता मी तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा अगदी खुसखुशीत हो का हे, हो का हे आतनं पोकळ अशी चकली तयारच झाली, बघू शकता. हो का, ही अशी पोकळ झालेली आहे आतून, बघू शकता. हे बघा ही अशी खमंग चकली पोकळ झालेली आपली. खमंग व कुरकुरीत चकली करायची रेसिपी व चकली कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा व व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.